नमस्कार मित्रांनो, राजकीय सामाजिक विश्लेषण याबद्दल तर मी सातत्याने आपल्याशी संवाद साधित असतो, पण आपल्यापैकी खूप कमी लोकांना माहीत असेल की माझे दोन काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. त्यातील पहिला काव्यसंग्रह जो आहे तो आहे संवेदनेची सत्ता, की जे आपल्या चॅनलचं आपण नावही ठेवलेलं आहे. दुसरा काव्यसंग्रह आहे एक क्षण असाही येईल. आणि त्यानंतर मी कथा लिखाणाकडे वळलो आणि कथा लिखाण जे आहे ते जवळजवळ शंभरिक कथा मी लिहिलेल्या आहेत आणि त्यातील काही कथा प्रतिलिपी ॲपवरती आहेत आणि वाचक या सर्व कथाचे वाचक जे आहेत ते साधारणतः सत्तर लाखापर्यंत म्हणजे सेवन मिलियन वाचक आहेत. ते या गोष्टीबद्दल मला तुम आपणा सगळ्यांना धन्यवाद द्यायचा आहे, कारण आपण माझ्या कथा कविता जर वाचल्या नसत्या तर कदाचित लेखक म्हणून मला आज जो आत्मविश्वास मिळालेला आहे तो कदाचित मिळाला नसता. आणि मग कथा लेखक, कवी आणि नाटककार, म्हणजे काही नाटकंही मी लिहिले. त्यातलं एक नाटक जे आहे ते दोन अंकी नाटक आहे, तुम बिन जाऊ कहा. आणि दुसरं जे नाटक आहे एकांकिका आहे, एक अधुरी मुलाखत, हेही आता रंगमंचावरती काही आपले मित्र सादर करीत आहेत. आणि तुम बिन जाऊ कहा हे कुकू एफ एमवरती आपल्याला पा ऐकायला मिळेल. असं कथा, कविता आणि नाटककार या तीन भूमिकेमधून जगत असताना माझ्या काही कविता की ज्या मी फक्त लिहून ठेवल्या पण त्या कुठेही सादर केल्या नाही, तर कधीकधी असं वाटतं की आपण त्या कविता ज्या आहेत त्या लोकांसमोर आणल्या पाहिजेत. त्या कविता मला छान वाटतात. म्हणजे आता जर आपलं अपत्य असेल तर आपल्याला नेहमीच छान वाटतं, त्यामुळे माझ्या कविता मला नेहमीच चांगल्या वाटतात, परंतु त्या आपल्याला आवडतील की नाही मला कल्पना नाही. पण मी आज थोडंसं धाडस करतो आणि आपल्यासमोर काही कविता सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कदाचित मागे पुढे या सगळ्या कवितांचा एक काव्यसंग्रह, त्याचं नाव अच्छा अच्छे दिनाच्या शोधात. आता हे नाव थोडंसं तुम्हाला वेगळं वाटेल, या यामध्ये काहीतरी राजकारण आहे असंही वाटू शकतं. तर अशा पद्धतीचं नाव मी का ठेवलं किंवा का ठेवणार आहे, तर ही कविता वाचल्यानंतर कदाचित आपल्या लक्षामध्ये येईल. मित्रांनो, यातली ही अच्छे दिनाच्या शोधात ही कविता मी वाचून दाखवतो. आज आपण फक्त कवितेबद्दल बोलूया. म्हणजे ब कधीकधी काय होतं की राजकीय आणि सामाजिक विश्लेषण करता करता काही लोकांना असं वाटतं की हे कुठल्या तरी एका बाजूला धरून बोलत आहेत. पण मित्रांनो, तसं काही नाही आहे. आपली बाजू जी आहे ती सत्याची बाजू आहे आणि सत्य सत्याच्या बाजूला जे असतील ते सगळे आपले आहेत, आपल्या बाजूने आहेत. असत्याच्या बाजूची लोकं मला त्यांच्या बाजूने बोलायला आवडत नाही किंवा आवडणार आवडणार नाही. तर हे मला इथे स्पष्ट केलं पाहिजे. आणि कुणाला काही वाईट वाटलं तर त्याबद्दल मी काही क्षमा मागणार नाही. थोडंफार वाईट वाटू शकतं कुणालाही, पण मी सत्याच्या बाजूने आहे आणि म्हणून माझ्या कवितेचं नाव हे नाव आहे की अच्छे दिनाच्या शोधात. अच्छे दिनाच्या शोधात तो घोड्यावर टांग टाकून निघाला आणि शोधत राहिला अच्छे दिन. खूप भटकला, अनेकाला विचारलं अच्छे दिन कुठे आहेत. बघा, तो अच्छे दिनाच्या शोधात फिरत होता, खूप भटकला, अनेकांना विचारलं अच्छे दिन कुठे आहेत. तरुण म्हणाले आम्ही बेरोजगार. शेतकरी म्हणाले आम्ही कर्जबाजार. शेतकरी म्हणाले आम्ही कर्जाने बेजार. कुणालाच काही सांगता आलं नाही. कुणीतरी सांगितलं की अलीबाबा अलीबाबाच्या गुहेत आहेत ते अच्छे दिन. मग तो तिकडे वळला. अलीबाबाच्या गुहेसमोर बराच वेळ थांबला, पण गुहा काही उघडेना. तितक्यात एक व्यापारी आपल्या लव्या जव्या लव्या जम्या जव्यासोबत येताना दिसला. एक लवाजमा असतो ना, तर त्या लवा तो व्यापारी त्यांना त्याला येताना दिसला. त्याने ओरडून विचारले, ही गुहा का उघडत नाही? त्याने व्यापाऱ्याला विचारलं, ही गुहा का उघडत नाही? व्यापारी ओरडून म्हणाला, कारण तुझ्याकडे पासवर्ड नाही आहे. मग पुढे त्याने व्यापाऱ्याने परत त्याला विचारलं की तू व्यापारी आहेस का? तो म्हणाला, नाही, मी व्यापारी नाही, मी सामान्य माणूस आहे. मग व्यापारी हसला आणि म्हणाला, मग तुला कशाला हवा आहे पासवर्ड?
आणि तो हसला आणि म्हणाला की थांब, येतील येतील तुझे अच्छे दिन येतील, नक्कीच येतील, पण तसाही तू सुखाने जगतोस ना, मग कशाला हवेत रे तुला अच्छे दिन. तो माणूस हे सगळं ऐकलं आणि व्यथित झाला, घोड्यावर बसला आणि म्हणाला, ज्या देशात प्रबळ विरोधी पक्ष नाही तिथे अच्छे दिनाची वाट कुणी पाहू नये. मित्रांनो, ही कविता आहे डेमोक्रेसीमध्ये विरोधी पक्षाची जी काही भूमिका आहे, विरोधी पक्षाचं जे स्थान आहे ते सांगण्याचा या कवितेच्या माध्यमातून माझा प्रयत्न होता. आता आणखी दुसरी कविता घेतो, घर देता का घर. आता ही कविता जी आहे घर देता का घर, हे तुम्ही नटसम्राटमध्ये पाहिलेलं आहे. हां, तर हे टायटल ते आहे, पण याचा या कवितेचा संदर्भ जो आहे, जो मी असंघटित क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम केलं आणि असंघटित क्षेत्रामध्ये काम करताना असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या समस्या ज्या काही मला जाणवल्या त्या समस्या <clears throat> मांडण्याचा प्रयत्न मला वाटतं की या कवितेच्या माध्यमातून मला करावासा वाटला. आता तो कितपत जमला आहे हे तुम्ही सांगा. घर देता का घर, मी उभे केलेत अनेक one B H K, two B H K. अर्धवट बांधलेल्या इमारतीत माझं घर असतं. एकदा का घर पूर्ण झालं की मी पुन्हा बेघर होतो. नवनिर्माण इमारतीच्या शोधात. हे कोण म्हणतंय? तर एक बांधकाम मजूर. आता हे झालं बांधकाम मजुराचं. मी दिवसातून अनेक घराची धुनी भांड्यांचं काम करते. सारंच घर कसं लख्ख सजलेलं असतं, साऱ्यांचं घर कसं लख्ख सजलेलं असतं. काही वेळेपुरतं का होईना पण मी ते भरभराटीचं जीवन पाहते. पण जेव्हा घरी येते तेव्हा झोपडपट्टीतील माझ्या घरात लाईट बिल न भरल्या भरल्यानं अंधार झालेला असतो. घर भाडे थकलेलं असतं, पोरांचं शिक्षण थांबलेलं असतं. काय करावं? ही व्यथा आहे एक घरेलू घरेलू कामगार. लोकांच्या प्रश्नावर बोला, आझाद मैदान, तहसील तहसील मोर्चे आंदोलन करा. लोकांच्या घरांचा विचार करणारा मी अजून स्वतःचं घर घेऊ शकलो नाही. घरी गेलं की बायका पोरांचे शब्द ऐका, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? हे कोण बोलतंय? हे बोलतो एक प्रामाणिक समाज कार्यकर्ता.
आयु आयुष्य भटकत आणि भरकटत चाललं आहे, ना राहायला घर ना पोरांना शिक्षण. सरकारने आमच्यासाठी काहीतरी करायला हवं. हे कोण मागणी करतं आहे? तर भटके विमुक्त. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे आमदारांना मुंबईत राहायला घर असावं यासाठी विधिमंडळात सर्वपक्षीय ठराव पास होतो. आणि हे कोण सांगते आपल्याला? सगळ्याच वर्तमानपत्राची ही हेडलाईन असते. तर मित्रांनो, ही परिस्थिती सत्य आहे. म्हणजे लोक कशी जगतात, काय जगतात, इथल्या राजकीय लोकांना त्याचं काही पडलेलं नाही आहे. त्यांच्याकडे दहा घरं असतील पण त्यांना मुंबईत आणखी एक घर हवं अशा पद्धतीचं बिल पाठीमागे एकदा पास केलं होतं आणि लोकांनी त्यावर कडाडून टीका केली. त्यावेळेस ते मागं घेण्यात आलं. पण त्याच वेळेस ही कविता मला सुचली होती आणि मी ती कविता लिहिली. मला वाटतं की तुम्हाला ही कविता नक्कीच आवडली असेल. आता आपण थोडंसं देव कुठे होता याकडे वळूया. आता देव हा सगळ्यांचा भावनिक आधार असतो आणि तो आधार चांगला आहे, त्याबद्दल दुमत नस नाही किंवा त्याबद्दल काही टीका करण्यासारखं काही नाही. पण देवाच्या आडून जे काही चालतं त्याबद्दल निश्चितपणे मला वाटतं की काही गोष्टी लोकांना सत्य मांडल्या पाहिजेत आणि म्हणून ही कविता आहे माझी, तेव्हा देव कुठे होता. कोविडने लाखो लोक जगभर मूर्तमुखी पडले, तेव्हा देव कुठे होता. मंदिराला टाळे लागले तेव्हा देव कुठे होता. हा प्रश्न माझा नाही, अनेक लोकांचा आहे. देवासाठी लावले आम्ही लाखो दिवे आणि देवासाठीच रचले आम्ही लाखो कवने. पण देवदर्शन करून घरी परतताना जेव्हा अपघात होतात तेव्हा देव कुठे होता. देवाच्या दारी उशीर असतो पण अंधार नसतो, हा एक लोकप्रिय डायलॉ डायलॉग आहे, आपण नेहमी ऐकतो. देवाच्या दारी उशीर असतो पण अंधार नसतो. मग सत्य जगणाऱ्याच्या वाटेला जेव्हा हाल अपेष्टा येतात तेव्हा देव कुठे होता. देव जर सारं जाणतो तर मग चोराच्या घरी दिवाळी आणि चांगल्या माणसाच्या, ज्याला तुम्ही पुण्यवान म्हणता, अशा माणसाची जीवनाची होळी होत असताना देव कुठे असतो? तेव्हा देव कुठे असतो? तर मित्रांनो, ही एक कविता आहे की जी देवाच्या अस्तित्वाबद्दल मला कधी काही प्रश्न पडतात आणि मी ती कविताच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि <clears throat> तुम्हाला जर कंटाळा आला नसेल तर एक आणखी एक कविता की जी माझ्या आवडीची कविता आहे, ती कविता थोडीशी राजकीय आहे. राजकीय भूमिका कदाचित या कवितेच्या माध्यमातून लोकांना दिसू शकते, पण <clears throat> ही कविता मी आपल्यासमोर सादर करतो. बघा आवडते का? राहुल गांधी कवितेचं नावच आहे. राहुल गांधी देशाचं परिपक्व नेतृत्व. ठीक आहे, तुम्ही त्याला पप्पू संबोधता, तुमच्या भाषेत तो पप्पूच आहे, कारण तो आहे निरागस, मनमोकळा आणि सत्य बोलणारा. तो फेकत नाही बड्या बड्या बाता आणि म्हणून म्हणतो बरोबर आहे तुमचं. तुमच्या भाषेत तो पप्पूच आहे, पण विसरू नका हाच पप्पू हाथरसच्या बलात्कार पीडिताच्या कुटुंबाला भेटण्याकरता शेकडो किलोमीटर पायी चालत जाण्याची हिंमत ठेवतो, निषेध करतो जातीयवादी वर्चस्ववादी मानसिकतेची. नाहीतर आम्ही ज्यांना सर्वोच्च पदावर बसवले ते या घटनेबद्दल एक शब्दही बोलत नाहीत. कदाचित ते जास्त वयाचे असावेत, ते पप्पू नसावेत आणि म्हणून म्हणतो बरोबर आहे तुमचं, तो पप्पूच आहे. तो पप्पूच आहे जो लॉ लॉकडाऊनच्या काळामध्ये हजारो किलोमीटर चालत जाणाऱ्या मजुरांच्या सुखदुःखात सहभागी होतो. हे कारण त्याच्यामध्ये आहे हे आता सांगण्याची गरज नसावी. तसं पाहिलं तर स्वातंत्र्य, समता, बंधुत्वावर दृढ निष्ठा असणारी जगातली सगळीच माणसं तुमच्या दृष्टीने पप्पू ठरतात, कारण ते समर्थन करत नाहीत जातीव्यवस्थेचं व वर्चस्ववादाचं. त्यांना मान्य नसते आंधळी भक्ती, त्यांना दिसते इथली गरिबी, त्यांना दिसते इथली जातीयता, बेरोजगारी. तुम्हाला मात्र नेहमी दिसतो पाकिस्तान, चीन आणि राम मंदिर. हिंदूवर अन्याय होतो असं तुम्ही म्हणता, पण मला सांगा, ज्यांच्यावर अन्याय होतोय ते या देशातले हिंदूच असतात ना? मग हे हिंदूच महागाईने, बेरोजगारी बेरोजगारीने होळपळ होळपळतात, ते हिंदूच असतात. त्यांच्याबद्दल तुम्हाला कधी आपुलकी, प्रेम वाटतं का? मग तुम्ही कुठल्या हिंदूबद्दल बोलता मला खरंच कळत नाही. तुम्ही ज्याला पप्पू म्हणता तो शेतकऱ्याच्या प्रश्नावर, शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहतो. त्याला जितका इथला हिंदू महत्त्वाचा तितकाच महत्त्वाचा वाटतो इथला मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध. त्याला जपावीशी वाटते राष्ट्रीय एकात्मता. आणि अशा माणसाला जर तुम्ही पप्पू म्हणत असाल तर या देशातील सर्वजण या देशावर प्रेम करतात, इथली एकता जपतात, इथे समृद्धी नांदावी असा विचार करतात. ते सारे तुमच्या डोळ्यातून पाहिलं तर पप्पूच आहेत.
कारण तुम्ही समर्थन करता आश्वासन देणाऱ्या माणसांचं, तुम्ही समर्थन करता व्यवस्था उद्ध्वस्त करणाऱ्यांचं, तुम्ही समर्थन करता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचं की ज्याने कोविडबद्दल ट्विट करून संवेदना व्यक्त केली, त्याबद्दल तुम्ही खूप काही बोलता, पण चकार शब्द काढत नाही देशामध्ये होणाऱ्या अन्याय, अत्याचार, बलात्कार याबद्दल. अशा तुमच्यासारख्या महान लोकांकडून दुसरी आम्ही काय अपेक्षा ठेवावी? म्हणून म्हणतो, बरोबर आहे तुमचं, तो पप्पूच आहे, पण लक्षात ठेवा, आता आम्हाला हाच पप्पू देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेला पाहायचा आहे. आणि आता लोक तयार आहेत, कारण त्यांना सत्य कळलं आहे, कारण त्यांना सत्य कळलं आहे. मित्रांनो, ही थोडीशी राज